चित्रपट असो किंवा वास्तविक जीवन, दीर बहिणीचं नातं अतिशय सुंदरपणे दाखवण्यात आले, ज्यामध्ये कधी भाऊ बहिणीचं तर कधी आई मुलाचं प्रेम पाहायला मिळतं. वहिनी आणि दीर यांच्यात आणखी एक नातं असतं, ज्याला मैत्री म्हणतात. भांडणांनी भरलेलं हे नातं खऱ्या आयुष्यात खूप मजबूत असतं, पण दीर बहिणीच्या नात्यात दुरावा आला तर? कधी कधी असं होतं की काही अंतर्गत किंवा बाह्य कारणांमुळे त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होतो आणि बोलणं पूर्वीसारखं कमी होतं. अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुमच्या धीराकडे मैत्रीचा हात पुढे करून तुमचं नातं सुधारायचं असेल तर आम्ही दिलेले या टिप्स नक्की फॉलो करा. जेव्हा तुम्ही आणि तुमचा दीर एकत्र बसता आणि तुम्हाला काय करावे किंवा बोलण्याची सुरुवात कशी करावी हे समजत नसेल तर तुमच्या धीराला तुमच्या पतीबद्दल किंवा त्याच्या बालपणाबद्दल विचारा. जर तुमचा दीर त्याच्या बालपणाबद्दल किंवा त्याच्या भावाबद्दल बोलायला स्वारस्य दाखवत असेल तर त्यात उत्साह दाखवा आणि प्रश्न विचारा. धीरालाही यावर बोलायला आवडेल आणि तो तुमच्या बोलण्यात रस दाखवेल. एका घरात राहताना अनेकांना समस्यांचा सामना करावा लागू शकतो आणि त्यात तुम्ही दुसऱ्या घरातून आलेले असता. अशा परिस्थितीत तुम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही कधीकधी तुमच्या धीराला घरात अडथळा आणलात तर त्याला वाईट वाटू शकतं. त्यामुळे सर्वांसमोर तुमच्या धीराला टोकू नका. तुमच्या मनात काही वाद असेल तर पतीशी चर्चा करा. जर तुम्हाला तुमच्या धीराशी काही समस्या असेल किंवा त्याच्या एखाद्या गोष्टीचा राग आला असेल तर तो थेट त्याच्यावर काढू नका. यामुळे त्याला वाईट वाटू शकतं किंवा तो पूर्णपणे तुमच्याशी बोलणं बंद करू शकतो. त्यामुळे कोणतीही गोष्ट असो, एकतर ती तुमच्या पतीसोबत शेअर करा किंवा तुमच्या धीरासोबत बसून त्याला प्रेमाने समजावून सांगा, पण सर्वांसमोर त्याला ओरडू नका. हीच गोष्ट तुमच्या धीराशी असलेल्या नात्याला लागू होते. जर तुम्ही सर्वांसमोर तुमच्या पतीवर रागावलात तर तुमच्या धीराला वाईट वाटू शकतं, कारण भावाभावाचं नातं खूप मजबूत आणि भावनांनी भरलेलं असतं. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या पतीसोबत भांडलात तर तुमची नणंद आणि तुमचे धीर दुखावतील. म्हणून सर्वांसमोर पतीला न भांडता खोलीत त्याच्याशी वैयक्तिक चर्चा करावी. जेव्हा तुम्ही एकाच घरात राहता तेव्हा वाद सामान्य असतात, पण यामुळे नातेसंबंध कधीच तुटत नाही. यामुळे तुमच्या आणि तुमच्या धीरामध्ये वाद झाला असला तरी एकदा त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा आणि तुमचं नातं पूर्वीप्रमाणे करा. अहंकारामुळे तुमचं नातं बिघडू देऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा feellings_manatlya.